हॅलो विद्यार्थी मित्रांनो, ग्लोबल ऑनलाईन मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपला पाच ऑगस्टला सेट एक्झाम जी सात एप्रिलला झाली होती त्याचा रिझल्ट लागला आणि आपल्या खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी त्यात यश संपादन केलं. आणि आपण कमेंटमध्ये विचारलेलं आहे की सर, एका प्र-, बहुतेक प्रत्येक विषयाचे जे आपले, अ, ज्या लोकांना यश मिळाले, ज्या विद्यार्थ्यांना यश मिळाले त्यांना बोलवा, म्हणजे त्यांचा, अ, त्यांचा जे अनुभव आहे त्याचा जो फायदा तर आम्हाला हे एक्झाममध्ये होईल. तर तुमच्या विनंतीला मान देऊन आज आपण Dashrath Phalke sir जे आहेत यांना, अ, बोलवलेलं आहे. Dashrath Phalke sir यांचं जे आहे इतिहास विषयात त्यांनी, अ, सेट या, अ, यावेळेस क्वालिफाय केलं आहे आणि त्यांना खूप चांगले मार्क पेपर एक आणि पेपर दोन मध्ये मिळालेत. ते आपले क्लासचे विद्यार्थी पण होते. तर, अ, दशरथ सर, अ, आपले खूप आभार, आमच्या विनंतीला मान दिलात आणि आपण, अ, आमच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी ग्लोबल ऑनलाईनचं हे, अ, निवेदन ॲक्सेप्ट केलं, त्याबद्दल आपले खूप आभार. तर थोडक्यात विद्यार्थ्यांना आपल्याबद्दल सांगा, म्हणजे, अ, तुमचं बॅकग्राऊंड आणि, अ, सेट एक्झामचं मोटिवेशन, तुम्ही का सेट एक्झाम अटेम्प्ट करण्याचा निर्णय घेतला असेल?
तर प्रथम पहिल्यांदा मी प्रथम म्हणजे ग्लोबल ऑनलाईन प्लॅटफॉर्मचं पहिलं पहिलं मनापासून अभिनंदन करतो. त्यांनी मला जॉईन करून घेतलं. त्या ग्लोबल ऑनलाईन प्लॅटफॉर्ममुळेच हे सक्सेस झालं. आणि मी सेट एक्झामसाठी दुसरा प्रयत्न आहे माझा. पहिल्या प्रयत्नात एक आठ मार्क मला कमी पडलेले. दुसरा प्रयत्न ज्यावेळेस मी जॉईन केलं ग्लोबल ऑनलाईन प्लॅटफॉर्म, त्याच्यातून जी आपले जे सगळे शिक्षक आहेत, जे टीचिंग करतात, त्यांनी इतक्या पद्धतीने चांगल्या पद्धतीने शिकवले आहे. आणि माझं बॅक बॅकग्राऊंड थोडक्यात मी सांगतो. मी बारावी सायन्स नंतर डिप्लोमा केमिकल इंजिनिअरिंग केली.
ओके.
शक्यतो मला नंतर मी ग्रॅज्युएशन केलं बाहेरून आणि एम पी सी करण्याची तयारी केली.
ओके.
पी एस टी आयसाठी पूर्व पास झालो होतो, पण मेन फेल झालो. आणि नंतर मग मी फॉरेस्टमध्ये जॉईनिंग केलं.
ओके.
फॉरेस्टमध्ये एक्झाम पास झालो आणि पण क्लास थ्री पोस्ट मिळाली. फक्त मला सेट या माध्यमातून मला क्लास वन पोस्ट मिळवायची होती, हेच माझं ध्येय होतं फक्त.
ओके.
हा, त्यामुळे मी शक्यतो एम ए ला फर्स्ट क्लास पाडला, जेणेकरून आपला बाहेरून एक्झाम देऊन एम ए ला फर्स्ट क्लास पाडून सेटची एक्झाम दोन वर्ष फुल प्रयत्न करत होतो. आणि आपल्या ज्या आपल्या ज्या ग्लो ग्लोबल ऑनलाईन मार्फत अक्षता मॅम आणि प्रियंका मॅम मॅम चांगल्या पद्धतीने नोट्स, महत्वाचं मी दुसऱ्या आयटममध्ये जो प्रयत्न केला तो नोट्स काढून केला.
ओके. ओके.
विद्यार्थ्यांना सांगणं आहे माझं की काही करून तुम्ही पहिल्या आयटममध्ये मी नोट्स काढले होते, स्वतःचे नोट्स काढा तयार. आता मी समजा पहिल्या पेपरमध्ये एक ब्रिजमोहन दायमाचा यूज केलंय आणि दुसरं के व्ही एस मदानचं एक पुस्तक आहे नेटसाठी.
ओके.
आणि सेकंड पेपरसाठी तुमचा हिस्ट्रीचं प्रशांत देशमुखचा आहे. आणि शक्यतो नोट्स ज्या प्रियंका मॅडम ज्या नोट्स सांगते आणि त्यांनी topic wise ancient history, modern history अ, त्या पद्धती अ, चांगल्या पद्धतीने नोट्स अ, सीरियल वाईज शिकवत शिकवतात.
ओके.
त्याचा फायदा भरपूर झाला, की जेणेकरून त्यांच्या नोट्स आणि आपल्या ज्या नोट्स आहेत अजून अ, शक्यतो जास्त पण रेफर पुस्तक यूज करू नका. आपले ग्लोबल ऑनलाईनचे भरपूर चांगल्या पद्धतीने अ, मार्गदर्शन आहे आणि जास्त यूज पुस्तक केले की लक्षात येत नाही आपल्याला की काय करावं काय नाही. एक समजा साधारण कोणताही एखादा चॅप्टर घेतला तर त्याविषयी आणि जे मॅडम सांगतात तो तो चॅप्टर घ्यायचा, रेकॉर्डिंग घ्यायचा आणि आपल्या नोट्स तयार करायच्या स्वतःहून.
राईट.
त्यामुळे शं-, शंभर टक्के आणि शक्यतो एकशे एक टक्का, अ, यशस्वी होणार तुम्ही या पद्धतीने स्टडी केला.
ओके, खूपच छान. आणि दशरथ सर, तुम्हाला पेपर वन मध्ये सत्तर मार्क मिळाले, म्हणजे सत्तर असं मानलं जातं की सत्तर मार्क म्हणजे टॉपर जो म्हणतो ना आपण, यावेळेस जर बघितले मार्क, ओव्हरऑल मार्क विद्यार्थ्यांना कमी आलेत पेपर वन मध्ये, तर इतक्या अवघड पेपर मध्ये तुम्ही सत्तर मार्क तुम्हाला मिळाले, तर ते तुम्ही कसे आणि विद्यार्थ्यांना काय सांगू इच्छिता की कसं त्यांनी पेपर वन मध्ये मॅक्सिमम कसा स्कोअर करावा, म्हणजे काय काय स्ट्रॅटेजीज यूज कराव्या?
हां. हां, आता ज्या, ज्याप्रमाणे पेपर फर्स्ट आपल्याला मार्गदर्शन ग्लोबल ऑनलाईन मार्फत होतं की आपण पी वाय क्यू जे पेपर आहेत ते सगळे रेफर करायचे. पी वाय क्यू पेपर सगळे, अ, क्वेश्चन म्हणजे साधारण, अ, एक आठ दहा वर्षाचे कंटिन्युअस सगळे, अ, चॅप्टर वाईज सगळे काढले एकत्र. अ, आपल्या, आपल्या मार्फतच, आपल्या मार्फत जे पीडीएफ आहे त्या मार्फत सगळ्या नोट्स काढल्या पी वाय क्यूच्या, म्हणजे प्रिव्हियस इयर क्वेश्चनच्या.
ओके.
आणि प्रत्येक वाईज समजा, अ, थोडक्यात तुमचा जो लेक्चर होतो त्याच्यातून जे मेन मेन आहे ते पण नोट डाऊन केले, जेणेकरून आपल्याला आणि शक्यतो पी वाय क्यू मधले बरेच रिपीट होतं. आणि महत्वाचं कसं आहे, आता मी, अ, इंजिनिअरिंग असल्यामुळे मला मॅथ्सचा काय एवढं टफ गेलं नाही, पण तरी पण सांगतो, हां, मॅथ इंजिनिअरिंग असल्यामुळे मॅथ्स काय टफ गेलं नाही, पण तरी मी म्हणतो अक्षता मॅम आहे ना इतक्या चांगल्या पद्धतीने शिकवते, जेणेकरून समजा बी आर्टवाल्याचे विद्यार्थी आहेत त्यांना ते समजून, अ, सांगण्याची पद्धत की त्यांना शंभर टक्के समजेल या पद्धतीने शॉर्टमध्ये शिकवतात.
ओके.
आणि मी जे हिस्ट्रीमध्ये एक शॉर्ट ट्रिक थोडक्यात केल्या, समजा एक, एखादा समजा तुम्ही हिस्ट्रीचा विषय असला तर थोडक्यात शॉर्ट, शॉर्ट ट्रिक स्वतः आपण बनवायच्या.
ओके.
समजा, अ, थोडक्यात मी एक, अ, उदाहरण देतो, समजा तुमचा सुलतान वंश आहे तर थोडं समजा गु खितू सैलो या पद्धतीने करायचं, गुलाम, खिलजी, तुगलक, सय्यद, लोधी या पद्धतीने आपल्या स्वतःच्या नोट्स तयार करा.
ओके.
स्वतःच्या नोट्स तयार केल्या की शंभर टक्के तुम्ही यशस्वी व्हाल. आणि महत्वाचं प्लस पॉईंट, ग्लोबल ऑनलाईन, अ, जास्त यूज पुस्तक करू नका, तुमच्या स्वतःच्या नोट्स आणि ग्लोबल ऑनलाईन रेग्युलर तुम्ही न, अ, हे करता, तुम्ही शक्यतो, अ, लेक्चर न उडवता अटेंड करा आणि रेकॉर्डिंग आहेच ते, त्यामुळे काय अडचण नाही.
Right right right. तर विद्यार्थी मित्रांनो, दशरथ सरांनी हे खूप महत्त्वाचं सांगितलं. त्यांनी पण सांगितलं आपल्या ज्या पहिल्या टॉपर होत्या अस्मिता जोशी मॅडम, त्यांनी पण स्वतःच्या नोट्स बनवल्यात. हा एक खूप महत्त्वाचा मुद्दा जो आहे, तर तुम्ही स्वतःच्या नोट्स तुम्ही बनवा, राईट. तर हा दशरथ सरांनी सांगितले. आणि दशरथ सर, जर आपण बघितलं पी वाय क्यूचं आता तुम्ही सांगितलं पेपर वन साठी पण आणि पेपर टू साठी पण, आणि मॉक टेस्ट इम्पॉर्टंट असतात का एक्झाम साठी?
जबरदस्त चांगलं महत्वाचं मॉक टेस्ट आणि तुमचे जर मॉक टेस्टमुळे त्याचा पण फायदा आहे. मॉक टेस्ट पण फायदा आहे आणि तुमचे रेकॉर्डिंग सगळे त्याचा इतका फायदा आहे कंटिन्युअस. आता कंटिन्युअस मी आहे ना, आता ऍक्च्युअली एक्झॅक्टली मी फॉरेस्टमध्ये सर्व्हिस करतोय सध्या आता.
Okay okay.
हा, तर फॉरेस्टमध्ये सर्व्हिस करत सोपं नाही, तरी मी एक संध्या दोन दोन तास सकाळ संध्याकाळी द्यायचो, दोन दोन तास.
हा
त्याचा मला बेनिफिट झाला. मी रेकॉर्डिंग समजा आमचं काम नसलं, रेकॉर्डिंग शंभर टक्के तुमचं जे एक एक हजारचं क्वेश्चनचं बँक होतं तुमचं, ते continuous मी हा कंटिन्युअस मी समजा प्रवासात मी यूज करायचो आणि पूर्ण वाचाय म्हणजे त्या पद्धतीने वाचन केलं मी त्याचं, आणि त्याचा मला चांगला बेनिफिट झाला.
right
शक्यतो मुलांनी आता आम्ही सर्व्हिसमध्ये आहे तर तुम्ही कंटिन्युअस समजा आता ग्रॅज्युएशनमध्ये मुलं आता शक्यतो शक्यतो जॉब करत करत करतात ते, शक्यतो आपण जे आर एफ साठी प्रयत्न करा. शंभर टक्के जे आर एफ मध्ये शंभर टक्के ग्लोबल मार्गदर्शन इतकं चांगलं मिळतंय, शंभर टक्के तुम्ही जे आर एफ मिळवू शकाल.
राईट राईट राईट. तर आणि वेळेचं नियोजन कसं करावं विद्यार्थ्यांनी?
हा, महत्वाचं कसं आहे आता जे ऑन जॉब आहे ते तरी शक्यतो पहाटे मी एक दोन तास पहाटे दोन तास बसायचो आणि पेपर ज्यावेळेस पेपर एक पंधरा महिनाभर आला कंटिन्युअस मी पाच ते सहा तास स्टडी केला.
ओके.
शनिवार रविवारी आम्हाला सुट्टी असायची, शनिवार रविवार कंटिन्युअस मी हा पाच ते सहा तास स्टडी करायचा आणि त्यात आणि शेवटच्या पिरियडमध्ये फक्त आपल्या नोट्सच यूज वाचायच्या.
रिव्हिजन. ओके. ज्या आपण स्वतः ज्या नोट्स काढल्यात त्या नोट्स फक्त रिफर रिव्हिजन करत राहायची.
हा हा जे आपल्या मोबाईल ऑनलाईन बरोबर बरोबर.
हा हा. ओके ओके रिव्हिजन पण खूप महत्वाची आहे, राईट?
हा, महत्वाचे रिव्हिजन. शेवटच्या टप्पे फक्त आपल्या नोट्स ज्या आपण ग्लोबल ऑनलाईन मार्फत आणि आपल्या ज्या पुस्तकामार्फत नोट्स काढल्यात त्या फक्त वाचून जायचं, कारण शक्यतो ते त्या वाचून गेले पेपरमध्ये शंभर टक्के आपल्याला आठवतंय सगळं.
Right right. तर विद्यार्थी मित्रांनो, जसं सर जसं म्हटले पेपर वन साठी पण आपण पाच हजार प्रश्नांची क्वेश्चन बँक आपल्याकडे आहे आणि पेपर दोन साठी दोन हजार प्रश्नांची जी आहे ना प्रत्येक history, political science, English literature, commerce, management सगळ्यासाठी आपण क्वेश्चन बँक जे आहे ना शेवटी देतो ते, ताकी तुम्ही रिव्हिजन शेवटी करता येईल त्या पद्धतीने, नाही का? तर
हो.
दशरथ सर खूप खूप धन्यवाद, तुम्ही तुमचा बहुमूल्य वेळ आम्हाला दिला, राईट? आणि आपल्याला राईट आपल्या विद्यार्थ्याला जे मार्गदर्शन केलंय त्यात आपल्या अनुभवाचा त्यांना नक्कीच फायदा होईल याची मला आशा आहे, राईट दशरथ सर?
धन्यवाद सर, आपल्या मार्गदर्शनामुळे मी यशस्वी झालो. Thank you sir.
Okay, congratulations, परत एकदा तुमचे अभिनंदन. आणि ग्लोबल ऑनलाईन तुमच्यासोबत असेलच, कधी काही हे असलं तर आमच्यासोबत तुम्ही कॉन्टॅक्ट ठेवा, नाही का?
हो, हो सर, हो सर.
हा हा. आता बंद करतो मी रेकॉर्डिंग.
हो.
<clears throat>